हॅलो, आपण आता TEMBHURANI सिटीमध्ये आहोत, हरिद्वार प्युअर व्हेज. तर इकडे कुर्डवाडीच्या जवळपासच आपला हे हॉटेल आहे आणि हे आजूबाजूचा परिसर बघून घ्या तुम्ही, अतिशय खूप छान आहे. आणि हे आपले सगळे कस्टमर, या लोकांना विचारा आता एकदा का जेवण कसं लागलं आपल्या इकडचं. प्रत्येकाने आपापलं एक बोला, तुम्ही बोला, कसं वाटलं तुम्हाला?
एकच नंबर. पूर्ण या एरियामध्ये असं हॉटेल कुठं बघितलं ना आम्ही. एवढी भारी चव आहे, सगळं छान, एकदम मस्त, जबरदस्त.
ओके.
जबरदस्त.
तुमचं काय म्हणणं आहे?
जेवण हॉटेलमध्ये एकदम पॉवरफुल जेवण आहे, स्वस्त आणि मस्त, एकदम पोटभर जेवण.
स्वस्त आणि मस्त, तुम्हीही बघून घ्या. आणखी कोणाला तुम्ही सांगा.
खूप छान टेस्ट होती.
हा.
जेवण खूप मजा आली. एक नंबर, एक नंबर.
आपले काका आहेत, काकांना विचारा.
खूप मजा आली जेवणात, एकदम टेस्ट आहे, सर्वात भारी जेवण आहे सर्व हायवेमध्ये, एकदम चांगल्यामध्ये आहे हॉटेल.
लेडीज लोकांपैकी कोण कोण देणार?
छान वाटलं, एकदम व्यवस्थित जेवण त्यांनी दिलं, छान दिलं, आम्हाला बरं वाटलं, एकदम पॉवरफुल.
हा.
नंबर जेवण, पॉवर एकदम फुल, एक नंबर हॉटेल.
hotelharidwar.
मस्त हरिद्वार.
hotelharidwar, quantity आणि क्वालिटी यावंच लागतंय.
Ice cream very tasty, tasty जेवण करायचं नाही.
आपल्या आपल्या पब्लिकने पुष्कळ असं प्रोत्साहन दिलेलं आहे.
यावंच लागतंय.
hotelharidwar
यांचा धन्यवाद.
TEMBHURANI सिटी जवळ, कृपया प्रत्येकाने या, पुन्हा पुन्हा भेट द्या. Thank you.